आज दिनांक 22 फेब्रुवारी रोजी Nandurbar पोलीस स्टेशनमधील श्रीमती नयना देवरे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक कार्यालय, बालकांवरील अत्याचार व बालविवाह प्रतिबंध विभाग तथा श्रीमती अरुणा मावची, police constable, Nandurbar police station यांनी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोह येथे येऊन विद्यार्थ्यांशी हितगुज केली. आजच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे असलेले विषय जसे बालविवाह, बालमजुरी, बाल अत्याचार आणि मोबाईल तथा सायबर गुन्हा याबद्दल श्रीमती नयना देवरे यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज केली. आपल्या भाषणात त्यांनी बालविवाहाचे दुष्परिणाम, बालमजुरीचे दुष्परिणाम, बालकांवरील निरनिराळ्या अत्याचार याविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण व्हावी याबद्दल आपले विचार व्यक्त केले. तसेच बालकांच्या सुरक्षिततेसाठी असलेल्या 1058 व 112 या नंबरविषयी त्यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. मोबाईलचा अतिवापर व मोबाईलचा गैरवापर तसेच गैरवापरामुळे होणारे नुकसान याविषयी विद्यार्थ्यांना माहिती पटवून दिली. शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र संतोष माळी यांनी देखील वरील विषयांवर चिंता व्यक्त केली. कार्यक्रमाचे श्री भरत चौधरी यांनी केले. पाहुण्यांचे आभार प्रदर्शन तथा कार्यक्रमाचे समारोप शाळेच्या प्राध्यापिका श्रीमती उषा केसरसिंग राजपूत यांनी केले.